नाशिकच्या सिल्वर ओक युनिव्हर्सल स्कूलने शिल्लक फी न भरल्यामुळे विद्यार्थ्यांना पार्ट बी चे दप्तर, परीक्षा हॉल तिकीट व अन्य शैक्षणिक सुविधा देण्यास नकार दिला आहे. आर्थिक अडचणीमुळे दोन महिन्यांची फी बाकी असूनही शाळेने त्यांच्या मुलांना दप्तर व उपक्रमातून वंचित ठेवले. किरकोळ थकबाकीवरून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हक्कावर गदा आणणे अन्यायकारक आहे. वर्षाच्या शेवटी संपूर्ण फी घेऊन पुढील वर्षात प्रवेश दिला जातो, मात्र त्याआधीच दप्तर आणि इतर गोष्टी रोखल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याची तक्रार मनसेचे पदाधिकारी विजय आहिरे यांनी केली आहे.
आम्ही आज अ, शिक्षणाधिकारी साहेब आपले महापालिकेचे पाटील साहेब यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. नाशिक शहरातील नामांकित शाळा सिल्वर ओक युनिव्हर्सल स्कूल अशा प्रकारची शाळा आहे. तिथे माझे मुलं आहे, त्यांच्या इन्स्टॉलमेंट वारी पेमेंट आहे, म्हणजे दर महिन्याला काहीतरी आठ हजार, दहा हजार, बारा हजार अशा टाईप ते दर महिन्याला पेमेंट घेतात. आता सध्याची कंडिशन अशी आहे, तर माझाच विषय असा आहे की अं, कमीत कमी दोन इन्स्टॉलमेंटचे म्हणजे दहा बारा हजार रुपये इन केस काहीतरी बाकी असेल तर अं, त्या विषयाबद्दल त्यांनी काय केलं, तीन महिने झालेले मुलाला बुक्स दिलेले नाहीये. बुक्स सेकंड टर्मचे बुक्स येतात पार्ट बी मधले, दिवाळीच्या नंतरचे, ते बुक्स दिलेले नाही. तीन महिन्यापासून शिक्षण अपूर्ण होत आहे आणि त्याशिवाय मुलाला असं सांगणं त्यांचं की हॉल तिकीट दिलं जाणार नाही, कुठले शाळेचे फंक्शन असतात त्याला घे- घेतलं जाणार नाही, शाळेच्या सहली असतात त्याला घेतलं जाणार नाही, असं थेट अं, त्यांच्या ब- शिक्षक आहेत ते बसलेले असतात तिकडे मॅनेजर म्हणून, त्यांनी मला थेट सांगितलं. सर्व शिक्षक वर्ग म्हणतो, सर्वच इंग्लिश मिडियमचा विषय झालाय तो आता. तर जर आम्ही पूर्ण तुम्हाला महिन्याच्या अखेरीस पूर्ण जर पैसे देत असतो तर तुम्हाला अडवणूक करायचं काय कारण आहे? आणि अडवणूक करण्याचा तुमचा तो गुन्हा झालेला आहे, आता गुन्ह्या टाईपच तुम्ही वागताय. ते म्हणे नाही, ते तुम्ही वरती बघून घ्या, पण आमचे असेच रूल्स आहेत. तर मग असे रूल्स मला मला महानगरपालिकेला किंवा सरकारला विचारणं आहे, तुम्ही विद्यार्थ्यांची अडवणूक करू शकता का? असे तुमच्या नियमामध्ये आहे का? आणि काही ठिकाणी तर असा विषय आहे की विद्यार्थ्यांना बाहेर बसवून ठेवतात. आता चार आता इतके विद्यार्थी असतात, त्यांच्यामध्ये त्यांचा मा- मानसिक त्रास होतो, त्यांच्या मा- मनावर परिणाम होतो ला- विद्यार्थ्याच्या. या जितक्या इंग्लिश माध्यम शाळा आहे त्यांच्यावर प्रशासनाने कारवाई केलीच पाहिजे. तर अशा प्रकारची तुम्ही जी अडवणूक करताय ती खूप खूप म्हणजे घाणेरड्या प्रकारचीच अं, आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे एकच शाळा नव्हे तर सर्व शाळांकडे तुम्ही यांच्यावर कारवाई करावी अशी आमची सरळ मागणी आहे. शिक्षण विभाग बोलले आम्ही का त्वरित त्यांना नोटीस काढतो. आता बघूया काय करताय ते.
मनपा शिक्षणाधिकारी बी एल टी पाटील यांना निवेदन देण्यात आले असून अनेक पालकांना अशा समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या प्रकाराकडे गांभीर्याने लक्ष देऊन शाळेवर नियमानुसार कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपुर.